Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहात आणि आनंदात असणार आहात. मी पण मस्त मजेतच आहे. पण काय आहे ना, हा व्लॉग तुम्हाला काय सांगू मी आता, I think हा पाच तारखेला काहीतरी मी व्लॉग घेतलेला आहे, पण आता अपलोड करते आहे एवढा लेट का, कारण की एडिट वगैरे काही केलेला नव्हता. तर त्याची कारणं काय सांगू, ते कारणं देण्यासारखंच झालं समजा की नाही केलं एडिट. सो तिकडनं म्हणजे माहेराहून आल्यानंतर हा I think हा सेकंड डे का थर्ड डे असं, म्हणजे सेकंड डेसुद्धा वाटतं. तर मी इथं रूम आवरते आहे आणि आज मला वरचे सगळे घरं ते पुसून पण घ्यायचे होते. काल काय केलं ना, काल पाणी आलेलं होतं, तर पाण्यातले सगळे कामं करायला उशीर झाला, प्लस खालचं बरंचसं मला आवरायचं पण होतं, मग त्यामुळं काल खूप उशीर झाला, त्यामुळं वरचं काही आवरलं नव्हतं मी. तर म्हटलं आज आहे ना निवांत आंघोळ वगैरे उशिरा करता येईल, सकाळी सगळं आवरून घेते, क्लिनिंग वगैरे करून घेते. वरचे घर आवरताना मी सगळ्यात आधी स सुरुवात आहे ना बेडशीटपासून केली. बेडशीट पहिले चेंज करून घेतली, कारण की मला जाण्याआधीच माहीत होतं माहेरी जाण्याआधी की समजा आता मी येईपर्यंत ह्यांनी काय बदलणार नाही आहेत, तर आता त्या बेडशीट काही बदलत नाही पलंगवरची, त्यामुळे ना मी जाण्याआधी एक दिवस आधीच आहे ना चेंज करून घेतली नाही. आणि आता जेवढ्या दिवसानंतर दहा दिवस तर तसं समजा दहा बारा दिवस तशीच होती ती. असो वरचे सगळे घरं वगैरे पुसून घेतले आणि हे बाल्कनी जी आहे ना झाडं ठेवलेली ते ते झाडं सगळे वरती काढून घेतले, कारण की मला हे पुसून नाही धुवूनच घ्यावं लागेल असं वाटलं, कारण की खूप माती माती झालेली होती, म्हणजे झाडांच्या खाली पाणी वगैरे टाकल्यानंतर त्यामुळं आणि धूळ वगैरे ते झाडाबाजूच्या आजूबाजूच्या ना सगळी माती माती झालेली, त्यामुळं म्हटलं एवढं पुसायला स्ट्रगल करण्यापेक्षा डायरेक्ट धुवून घेतलेलं बरं पडेल त्यामुळं. आणि हा झाडू मला सारखं परेशान करतो, त्याला मी तीन वेळा व्यवस्थित उचलून ठेवलं, पण ते काय आता मग त्याला साईडला केलं आणि वरचं सगळं आवरून घेतलं. आणि माझी आता बॅग रिकामी करायची, मला कंटाळा तर एवढा आलेला आहे मला, हे दुपारच्या वेळेला मी हे काम काढलं, पण आता कर केल्याशिवाय काही पर्याय नाही आहे.
खरंच बाबा, जेवढे एक्साइटमेंट पॅकिंग करताना असते ना तेवढा जास्त कंटाळा, त्याच्यापेक्षा डबल कंटाळा आहे ना हे अनपॅक करण्यात होतं. मला लय कंटाळा आला. दोन दिवस नाही दीड दिवस झालाय समजा की ही बॅग तशी ना तशी मला ठेवायची कपाटवरती, पण ह्याच्यामधलं सामान काही मला ठेवायचं एवढा कंटाळा येतोय. ह्याच्यामध्ये पहिली गोष्ट जागा करा, त्याच्यामध्ये ह्याचे चार पाच दोन ड्रेस आणि तीन साडी असे एक्स्ट्रा सामान झालेले आहे, तर दोन गाऊन, तर या असं एक्स्ट्रा सामानला जागा करायची मला कपाटमध्ये, कारण की ऑलरेडी फुल झालेलं आहे. पण खूप जास्त कंटाळा येतोय. एकतर आजच थोडी तब्येत ठीक झाली नाही तर मी आजारी पडते, सारखं आजारी पडते, खूप जास्त फिरले ना त्यामुळे मी ह्यावेळेस ना थोडी आजारी पडली. पण ठीक आहे, काय हरकत नाही, चालतं. माहेरी गेल्यानंतर ह्या गोष्टी होत असतात. तर मी तुम्हाला शॉपिंग नाही दाखवली, ठीक आहे, त्याच्यामधल्या मी एक दोन गोष्टी तुम्हाला दाखवते. तर हा एक ड्रेस घेतलाय मी, ही ओढणी आहे, ओढणी ही ओढणी जास्त मला ड्रेसपेक्षा आहे ना ही ओढणी जास्त आवडली. तुम्हाला जास्त आवाज बॅकग्राऊंड नॉईज जास्त येत असेल ना, कारण की पलीकडं काम चालू आहे तर ड्रिल मशीनचा आवाज येत असेल कदाचित. बांधकामचं काम चालू आहे बाजूला. ही ओढणी खूप जास्त आवडली होती, त्यामुळे मला हा ड्रेस जास्तच आवडला आणि कलर पण. ही त्याच्यावरची पॅन्ट आणि हा आहे टॉप, हा आहे टॉप, छान आहे. तर मी असे दोन ड्रेस घेतले. घडी मी आता पहिली गोष्ट आहे ना, हे सगळं रिकामी करून पहिली बॅग रिकामी करून ठेवायची आहे. म्हणजे ह्यांनी सध्या आहे ना सामान आणायला, किराणा सामान संपलंय तर ते आणायला गेले. ह्यावेळेस मी गेले नाही त्यांच्यासोबत, ते येईपर्यंत बॅग रिकामी करून ठेवते, म्हणजे ते आले तर त्यांच्या हेल्पनं वरती ठेवून टाकते मी ही बॅग. परवा त्याच्या दिवशी काल तर पाणी आलं होतं, तर पाण्यामध्येच बराचसा वेळ निघून गेला आणि स्वच्छता वगैरे खालची केली तरी वरचं माझं काही काम झालं होतं काल, काल काही नाही झालं. आज राहिलेले कामं करून घेतले. आणि आज तुळशीचं पण लग्न लावायचं आहे, तुळशीचं लग्न आहे आज, या सगळे लग्नाला. व्लॉग येईपर्यंत झालेलं असणार आहे लग्न, तर आज तुळशीचं पण लग्न लावायचं आहे, त्याची पण काम आहे. मग आता थोडासा आता वाजले चार, माझे पाच वाजेपर्यंत होऊन जाईल हे सगळे कपडे वगैरे लावून. बाकी माझं आहे ना काल काल दोन तीन दिवस खूप जास्त पोट दुखलंय, त्यामुळे मला काही सुद्धा करायची इच्छा नव्हती. पण एवढी धूळ वगैरे थोडी बहुत झाली होती ना वरती, त्यामुळे मनच केलं नाही असं निवांत बसायचं. म्हटलं पहिले सगळं क्लिअर करायचं आणि नंतरच बसायची इच्छा होती, त्यामुळे मी आज सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. ह्यावेळेस मी जीन्स तर म्हणजे इथं घालत नाही मी जीन्स, पण ह्यावेळेस जीन्स घेऊन गेले, पण काही घात घालण्यातच आले नाही. आणि भाऊजींना दिवाळीला मला गिफ्ट जे दिलं होतं ना, म्हणजे आम्हा दोघांना सगळ्यांनाच दिलंय, तर कपल परफ्यूम आणले होते त्यांनी, म्हणजे सगळ्यांना परफ्यूम आणले होते. तर हे माझंवालं आहे, खूपच छान आहे परफ्यूम, खूप छान मस्त परफ्यूम आहे. मला एकच नंबर आवडलेलं आहे ते. आणि ही आपली व्हायरल साडी, मी म्हणजे ही साडी एवढी व्हायरल आहे ना की असं वाटतं की कुठं पण घालून गेलं ना कुणी ना कुणी अजून घातलेलं दिसणारच. तरी पण मी आता दोन दोन वेळा तर घातली समजा ही साडी, छान वाटते पण तरी. चला अजून काही राहिलंय का?
चला बॅग तर झाली बाबा रिकामी, त्याला लावून ठेवून टाकते. आता हे एवढं फुल भरलेलं आहे, ह्याला मी कशी जागा करू मला कळत नाहीये, पण करावी तर लागेल. तर मी आता हे सगळे कपडे ठेवते आणि नंतर भेटते तुम्हाला.
तर झाली आहे तयारी तुळशी विवाहाची आणि हे तर झाल्यानंतरचं तुम्हाला दाखवते, पण होण्याआधी पण दाखवते तुम्हाला की सिम्पलच आम्ही तयारी केली तुळशीच्या लग्नाची. आणि माझं तर इच्छा होती की मस्त अंतरपाट वगैरे धरावं, पण ऑप्शनमध्ये कोणी नव्हतं समजा की उभा करायला. बाकी बाळकृष्ण म्हणजे आपण बाळकृष्णाला ठेवत असतो जेव्हा आपण आपल्याला तुळशीचं लग्न लावायचं असतं तेव्हा, तर ते केलं. आणि मस्त इथं आहे ना मोबाईलवरच मंत्र वगैरे लावलेले होते, जे काय म्हणतात त्याला मंगलाष्टिका, तर ते लावलेलं होतं. फटाके वगैरे फोडणं चाललेलं होतं आणि आम्ही पण नंतर फोडणार होतो, पण मला आहे ना खूप उशीर झाला स्वयंपाकला, नाहीतर त्यामुळे ना मी फटाके वगैरे फोडण्याचं कॅन्सल केलं. बाकी दिवाळीचे एवढे सगळे फटाके राहिलेले आहे ना, कारण की आम्ही तेवढे काही जास्त फोडले नाही, म्हणजे उडवले वगैरे काही नाही, झाड ते भरपूर होतं. असो सगळ्यांना पहिले हळदी कुंकू लावते. तसं गल्लीमध्ये सगळ्यांच्या घरोघरी आहे ना तुळशीचं लग्न लावते आज. आम्ही आहे ना पौर्णिमेच्या दिवशी नाही केलं, त्याच्या एक दोन दिवसानंतर समजा जो शेवटचा दिवस होता तुळशी विवाहाचा, तर त्या दिवशी आम्ही तुळशीचं लग्न लावलं.
ग माझं माहेर पंढरपूर ग मी, कुंडल माझा बाप, चंद्रभाग माझी बहिणी, माझं नांद ग नांदत गाव तुळजा भवानी ग मी ग. आंबा माझी ग चला ग नांदाला जाऊ ग तुळजा माझनी, नांदत गाव तुळजापूर ग ग माझं नांदत ग तुळजापूर ग. माय चला नवरी ग नवरी ग फुटली ग मला ग गागर फुटली ग गा-
मग झालं आता पूजा करायचं.
अहो जावाय, अहो जाय ग हो. अहो तुम्ही भेटले नाही की हो जावाय, आमची लेक भेटली, तुम्ही आलो नाही.
बस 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 तू बस. नाही काय करायचं नाही बस. नाही दिदी तेवढी कसं उभारले ते बघ बघ.
येत तुम्हा.
असे.
अहो नांदाचं गाव तुळजापूर आहे ग, माझं माहेर पंढरपूर ग, माझी रुक्मिणी माझी आई व तुझा माझा बाप व.
घरी जायचं जा मग जा मग जा मग जा मग रडायचं नाही कसं तर मग. आत्या आत्याकडे जाते घरात.
जय देव जय देव पांडुरंगा अर्जुनवारी जय देव जय देव पांडुरंगा अर्जुनमानी जय देव जय.
हा दे दे ये ग दे ये ग दे दे ये दे आली बघ. रडायचं नाही दे दे.
चला फ्रेंड्स, आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. बाय.